आयुष हॉस्पिटल धारगळ, हिंदू एकता मंच बांदा व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्यामार्फत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सुरुवातीला 4 व 5 तारीखला ब्लड चेकिंग म्हणजे रक्त तपासणी शिबिर हे मातृत्व मेडिकल मराठी शाळेच्या बाजूला श्री विराज परब यांच्यामार्फत मोफतपणे आयोजित करण्यात आले आहे. याचा टायमिंग जो आहे तो सकाळी 10 ते दुपारी 1 या दरम्यान हे रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्यामध्ये 4 तारीखला बांदावासियांसाठी व 5 तारीखला बांदा व बांदातील आजूबाजूच्या पंचक्रोशी गावांमध्ये सगळ्यांसाठी हे मेडिकल रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. व हेच रक्त तपासणीचे रिपोर्ट्स घेऊन 9 तारीख रविवारच्या दिवशी मुख्य आरोग्य शिबिर व्यापारी संघाच्या सहकार्याने हा हॉल आम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो व ह्या ठिकाणी ह्या आरोग्य शिबिराचे 9 तारीखला आयोजन आम्ही करत आहोत. त्यात बहुसंख्य माणसांनी याच्यामध्ये याचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये औषधं व औषधोपचार हे सगळं फ्री दिलं जाणार आहे. याची पूर्ण सर्वांनी नोंद घ्यावी.
मानतो. बांदा दशक्रोशीतील रुग्ण, नागरिक या सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. मोठ्या संख्येने यात तुम्ही सहभागी व्हा असं आम्ही आवाहन करतो.